मैं आपके सामने मेरी मराठी रचना सादर करने जा रहा हूँ. मराठी की रचना का नाम है आग ही आगच असते. आग ही आगच असते. देशात पेटणारी धर्मांध आग असो, देशात पेटणारी धर्मांध आग असो वा मनाची जळणारी आग, धर्म देशात पेटणारी धर्मांध आग असो वा मनाची पेटणारी आग, आग ही आगच असते. आग ही आगच असते आणि आगीचा उडणारा वणवा आणि आगीचा उडणारा वणवा हा बेचिराख करणारा असतो. आणि आगीचा पे पेटणारा वणवा हा बेचिराख करणारा असतो. म्हणून म्हणून म्हणूनच महाकारुणिक बुद्ध म्हणूनच महाकारुणिक बुद्ध प्रेम मैत्री बंधुता करुणा सांगताना म्हणूनच महाकारुणिक बुद्ध प्रेम मैत्री बंधुता करुणा सांगताना शांती अहिंसा असा संदेश देतात. शांती अहिंसा असा संदेश देतात. निसर्गाचा समतोल साधताना निसर्गाचा समतोल साधताना प्राणीमात्रावर प्रेम करा प्रेम दया करावे, प्राणीमात्रावर प्रेम आणि दया करावे असा उपदेश करीत असतात. असा उपदेश करीत असतात. हे उगीचच नव्हे रे मित्रा, हे उगीचच नव्हे रे मित्रा. निसर्गाच्या प्रेमात पडल्यावर निसर्गाच्या प्रेमात पडल्यावर निसर्गाचा वृक्षवल्ली फुलांना जपताना वृक्षवल्ली प्रे फुलांना जपताना कुणी त्यास तोडताना बघून कुणी त्यास तोडताना बघून मनाली मनाला होणारी ती तीव्र वेदना मनाला होणारी ती तीव्र वेदना हृदयालाही खूप पीडा देत असते. हृदयालाही खूप पीडा देत असते. माझ्या बागेतील वृक्षवल्ली असो माझ्या बागेतील वृक्षवल्ली असो वा रंगी फुलांचे रंगीबिरंगी फुलांचे फुलणे, मोहगंधाचा मधु आसंद मोहगंधाचा मधु आसंद फुलपाखरे भुंगे त्यांच्या समेत मोहक फुलांचा मधु आस्वाद फुलपाखरे भुंगे यांच्या समेत मला तो घेण्याचा आनंद असतो. मला तो घेण्याचा आनंद असतो. आणि माझ्या बागेतील बुद्ध आणि माझ्या बागेतील बुद्ध स्मित करण्याचा अनुभव देतात. आणि माझ्या बागेतील बुद्ध स्मित स्मित करण्याचा अनुभव देतो. कधी या निसर्गाच्या सानिध्यात कधी या निसर्गाच्या सानिध्यात जंगलाच्या हिरव्या झाडाखाली जंगलाच्या हिरव्या झाडाखाली वा वा कधी ध धरणाच्या काठावर बसून वा कधी धरणाच्या काठावर बसून जीवनाचा आनंद शोधत असतो. जीवनाचा आनंद शोधत असतो. कधी या निसर्गाच्या सानिध्यात झाडाच्या हिरव्या जंगलाच्या हिरव्या झाडाखाली वा कधी धरणाच्या काठावर बसून जीवनाचा आनंद शोधत असतो. प्राचीन इतिहासात जाड भिंती प्राचीन इतिहासात जाड भिंती हा माझ्या प्रेमाचा सखा आहे.
प्राचीन इतिहासाच्या जाड भिंती हा माझ्या प्रेमाचा सखा असतो. प्राचीन इतिहास डोकावल्यावर प्राचीन इतिहासात डोकावल्यावर शुद्ध मानवी मानवा बघत असतो. शुद्ध प्राचीन इतिहासात डोकावल्यावर शुद्ध मानवी बघत असतो. सत्यनिष्ठा, प्राणनिष्ठा, शुद्धनिष्ठा, सत्यनिष्ठा, प्राणनिष्ठा, शुद्धनिष्ठा. मग ह्या वर्तमान काळावर मग मग ह्या वर्तमान काळात आल्यावर दैनंदिन जीवनात शोधत असतो. सत्यनिष्ठा, प्राणनिष्ठा, शब्दनिष्ठा ह्या मग ह्या वर्तमान वर्तमान काळात आल्यावर दैनंदिन जीवनात शोधत असतो. तेव्हा वर्तमानात आम्ही खूप मागे असतो. तेव्हा आम्ही वर्तमानात खूप मागे असतो. तेव्हा आम्ही वर्तमानात खूप मागे असतो.